मित्रांनो, आज आमच्या the Jaywardhan N क्लासेसमध्ये पाथरी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. अगदी शॉर्ट पिरियडमध्ये हे काम केलं होतं. तर नेमकाच कार्यक्रम संपला, सगळे पालक विद्यार्थी गेले, त्याचा व्हिडिओ तर आहेच, मी आता टाकलंच. परंतु सकाळपासूनच काही दहावी नववी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांनी गडबड करून आज सगळं कार्यक्रमाचं नियोजन केलं. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. त्याचे व्हिडिओज फोटोज तुम्हाला याच्यानंतर पाहायला भेटतील या व्हिडिओनंतर. आणि पावणे दोन वाजलेले आहेत. खरंच मला हे पण दाखवा एकदा, सगळे बॅनर दाखवा एकदा. आणि मला जितका आनंद आहे, ए चालत तरी कनेक्ट राहा, त्या ग्रुपमधलं पाहत जा. आता ग्रुप तर बदलावं लागेल, ग्रुपचं नाव आहे का नाही, आणि कनेक्ट राहा, जा जा. हां बाय बाळा. हां घ्या आता इथं. गेले का सगळे गेले? या सर. हां घ्या. तर खूप खूप आनंद झाला की पालक आहे काय माहिती आकांक्षा. तर खूप आनंद झाला मला की इतक्या सगळ्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा, ज्यांनी चांगले मार्क्स भेटले त्यांचा सत्कार करायला आम्हाला संधी मिळाली. पालकांचे मनोगत सुद्धा झालं, पालकांनाही संधी मिळाली आम्हाला सत्कार करायला पालकांचाही. आणि खूप छान वाटलं. आता थोडंसं मला वाईट वाटतंय आणि बोर पण होतं की हे जे लेकरं गेले आठवीपासून, आठ आठवी नववी दहावी अकरावी आणि बारावी पाच वर्षे इथं राहिले आणि एक वेगळा बॉन्डिंग आणि लगाव तयार होतो प्रत्येक लेकरासोबत शिक्षकाचा. आणि ते लेकरं आता गेले, हे ते एवढे पेढ्यांचे बॉक्स ठेवून दिलेत, सगळे हे पेढ्यांचे बॉक्स इथे ठेवलेत. अगदी पाया पडण्यासाठी सुद्धा ते फार आग्रह करत होते, मी पाया पडू देत नाही. परंतु सांगायचं म्हणजे आपण एक शिक्षक हा एक शेतकऱ्यासारखा असतो, जे की मातीमध्ये काहीतरी बीज टाकतो आणि चांगलं पीक यावं, मोठं पीक यावं यासाठी फार मोठी मशागत करत असतो, जो जोमानं पीक यावं यासाठी. आणि पावसानं अवकाळी येणं कधी कधी पिकाचं नुकसान होतं, तर कधी कधी पीक भरभरून येतं आणि आल्यानंतर त्याला अत्यंत आनंद होतो त्याचा, अगदी तो आनंद आनंद अश्रूमध्ये रूपांतरित होतो, इतका आनंद शेतकऱ्याला होतो. आणि तसंच शिक्षक सुद्धा तो शेतकऱ्यासारखा आहे की एक जमिनीमध्ये एक दरवर्षी नव्वद शंभर विद्यार्थ्यांची बॅच येते आणि जमिनीत टाकतो. आता इथे जवळपास आम्ही चारशे विद्यार्थी दरवर्षी या अकॅडमीमध्ये या सात हॉलमध्ये खेळतात, बागडतात. पाणी कुणाचे पाण्यावरून भांडणं, कुणाचे काय कशा कशामधून छोट्या छोट्या गोष्टी, यानं खुर्ची दिली यानं खुर्ची दिली नाही, इतक्या समस्या. माझा पेन घेतला पेन दिला नाही, इतकी समस्या. काही सिन्सिअर लेकरं असतात तर काही अवखीळ लेकरं असतात, काही हुशार असतात, काही मंद असतात, काही अभ्यासू असतात, काही अभ्यासू नसतात. अलग अलग प्रकारची लेकरांना सांभाळावं लागतं. आणि याच्यातली बॅच ज्यावेळेला बाहेर जाते त्यावेळेला त्या शेतकऱ्यासारखं आमचं पण होतं की अगदी चांगलं पीक आल्यानंतर ते बहारतं आणि कुठेतरी मार्केटला टाकावं लागतं एखाद्या ठिकाणी. तसंच हे लेकरं भविष्यात डॉक्टर होतील, इंजिनियर होतील. काही जणांनी नर्सिंगची सीईटी दिलेली आहे, काही जणांनी बीटेकची सीईटी दिलेली आहे, अलग अलग सीईटी दिलेली आहेत. हे लेकरं मोठे होतील, पण पाच वर्ष या अकॅडमीमध्ये हे लेकरं राहिले म्हणून थोडंसं बोर होते, पण काही हरकत नाही. ह्या सगळ्या चिमण्यांनी, पाखरांनी जोरजोरात उंच झेप घ्यावी, आकाशात जावं आणि कुठंतरी त्यांचं नाव का व्हावं. त्यांचं नाव झालं म्हणजेच कालांतराने शिक्षकाचं सुद्धा नाव. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. ओके.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास व्हावा, श्वास आता, अवशाली सहातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला ठाम.